एंट्रेंस गेट, इसका नाम है बोलते तलवार गट्टा गेट.
ये क्या?
उस जमाने का पुराना गेट होता है.
तलवार कट्टा.
जैसे ऊपर का आर्किटेक्चर दिख रहा है ना, वही स्पेशल है.
हाँ.
हर गेट में ऐसा ही था, गिर गया, इधर एक ही बचा है.
खूप फॉरेनर्स पण येतात बघा, बरेच फॉरेनर्स येतात Hampi फिरायला, कारण की हिस्टॉरिकल प्लेस आहे आणि वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ही Hampi.
प्रॉपर.
अच्छा,
Hampi मध्ये प्रॉपर सोळाशे मॉन्युमेंट्स आहेत टोटल.
सोळाशे.
दोन तीन दिवस जातात बघायला.
पन्नासच्या नोटीवर जो स्ट्रक्चर काढलेला आहे तो हा आहे बघा Hampi मध्ये. हा बघा लोटस महल. या महला म्हणजे बाजीराव मस्तानी पिक्चर तुम्ही बघितलंच असेल, त्या पिक्चरमध्ये या लोटस महल दाखवलेला आहे. म्हणजे रामाचं मंदिर आहे हा, पण आतमध्ये रामाची मूर्ती नाही. उसमें से दिखाओ क्या क्या घुमाने वाला आज.
ये Hampi का मैप है.
हाँ.
अभी हम लोग इधर है, लक्ष्मी नरसिंह मंदिर शिवलिंग है.
अच्छा.
इसके बाद जाते हैं underground temple, sister stone, lotus mahal, watch tower, हाथीघर, पुष्करणी, राजवाड़ में हजारा मंदिर, रानी का स्नानघर, भीमस गेट, विट्ठल मंदिर, स्टोन चैरेट, म्यूजिकल पिलर.
हम्म. हाँ.
आपको इधर जाने से तुमको तुंगभद्रा रिवर बोटिंग करने बोले तो बोटिंग करने के तुंगभद्रा रिवर इधर जाते हैं.
अच्छा, एक दिन में होता है ना पूरा?
हाँ, ये पूरा पाँच घंटा पाँच घंटा तो चार पाँच घंटा तो समय लगता है.
चार पाँच घंटे लगते हैं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चलो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Siddhant Keni स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव एस के व्लॉग्स. तर Hampi मधून तुम्हाला गुड मॉर्निंग. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी Hampi मध्ये एका दिवसात कुठले कुठले स्पॉट करता करता येईल ते दाखवणार आहे. आम्ही रिक्षा केली आहे, म्हणजे रिक्षा केली आहे तो त्याने आठशे रुपये घेतले आहेत. आठशे रुपयामध्ये तो आम्हाला पाच ते सहा तास फिरवणार आहे पूर्ण Hampi. त्याची पण व्हिडिओ मी काढेन, तो सगळी इन्फॉर्मेशन देईल आपल्याला काय काय फिरायचं आहे आज आपल्याला. आणि पहिल्या स्पॉटवर मी आलो आहे. हा बघा माझ्या मागे स्पॉट आहे. कुठल्या स्पॉटवर आहे आपण फ्रेश?
उग्र नरसिंहा.
उग्र नरसिंह म्हणून जागा आहे. तो आपला आज आजच्या दिवसाचा पहिला पॉईंट आहे Hampi चा. हा बघा इथे समोरच आहे उग्र नरसिंहा. नरसिंह देवाची मूर्ती आहे ही. याच्याबद्दल माहिती तुम्हाला आमच्या म्हणजे आम्ही जी रिक्षा केली ना तो रिक्षावाला देणार आहे, तर ती पण व्हिडिओ मी टाकली आहेत.
हम लोग आए ना लक्ष्मी नरसिम्हा टेम्पल और शिवलिंग बोलते हैं. दो मूर्ति यहाँ पे जो बना हुआ. पहले का नाम है ना, जैसे कृष्णदेव राय फिफ्टीन ट्वेंटी एट में स्थापन किया. लक्ष्मी और नरसिम्हा दोनों साथ में था, इसलिए इसको लक्ष्मी नरसिम्हा बोलते हैं. मैं आपको एक पिक्चर दिखाता है, पहले लक्ष्मी मूर्ति कैसे इसके साथ था बोल के. नरसिम्हा स्वामी और लक्ष्मी का मूर्ति अभी नहीं है, लक्ष्मी का नहीं है, नरसिम्हा
अभी भी है ना ये मूर्ति इधर? अभी नहीं है, लक्ष्मी का नहीं है.
हाँ, देखा फोटो मैंने.
का है.
अच्छा अच्छा,
ओके, ये फिफ्टीन ट्वेंटी एट में कृष्णदेवराय ने स्थापन करते लक्ष्मी नरसिम्हा बोल के इनको नाम रखते हैं.
हाँ
अभी लक्ष्मी मूर्ति नहीं है, क्यों बोले तो फिफ्टीन सिक्सटी फाइव में बहमनी सुल्तान Vijayanagar साम्राज्य को दंड यात्रा आता ना, यहाँ पे तालीकोटा बोल के एक सौ पचास किलोमीटर दूर है बीजापुर साइड पे, उधर युद्ध होता है।
हम्म. हम्म.
युद्ध में है ना ज्यादा से ज्यादा जैसे यहाँ पे राजा लोग मर जाते हैं, सदाशिव राया अलिया रामा राय बोलते हैं।
हम्म.
और उधर मरने के बाद लोग इधर अटैक करते हैं बहमनी, जैसे यहाँ पे Vijayanagar साम्राज्य को छह महीने लूट करते हैं और मूर्ति को पूरा तोड़ते हैं। और यहाँ पे जो लक्ष्मी नरसिम्हा बोल रहा था ना मैं, वो फिफ्टीन ट्वेंटी एट में जैसे वो बारह फीट का नहीं है, ट्वेंटी टू फीट का है, एक ही पत्थर में बनाया।
हम्म. हम्म. हम्म.
ये विष्णु का फोर्थ इंकर्नेशन है नरसिम्हा स्वामी।
अच्छा.
पहले का लक्ष्मी नरसिम्हा, अभी उसको बोलते हैं उग्र नरसिम्हा। क्यों मतलब बिना लक्ष्मी है। अभी दिखते हैं उसके आकार जैसे योगा जैसे बैठा हुआ, इसलिए बोलते हैं योगा नरसिम्हा। अंडरग्राउंड शिवा टेम्पल बोलते हैं। ये पहले का नाम होता है प्रसन्ना विरूपाक्षा। प्रसन्ना विरूपाक्षा बोले तो एक शिव का मंदिर था।
हम्म.
जैसे यहाँ पे वो जो मूर्ति था वो खंडित हुआ, अभी वो दिखते जमीन के नीचे, इसलिए अंडरग्राउंड टेम्पल बोलते हैं। ये पहले मट्टी में चला गया था, खाली एंट्रेंस मंडप दिखता था, पीछे वाला एक्सकेवेशन किया, मट्टी में निकल के देखा एटी फोर एटी सिक्स में, तभी ये मिला। मट्टी निकल के देखे अंदर गए तो एक शिव का मंदिर था, उसको प्रसन्ना विरूपाक्ष बोल के नाम है। लेकिन वो महादेव का पिंड है ना, ऊपर का पूरा टूट गया और पीठ मात्र एक ही है वो ईश्वर का।
हम्म. हम्म.
लेकिन हम अभी भी पानी हमेशा रहता है इसमें अंदर, क्यों बोले तो वो पानी अंडरग्राउंड से आता है ना, जमीन के नीचे से।
हम्म. हम्म, जमीन के नीचे.
यहाँ पे बहुत पानी का व्यवस्था है, ये तुंगभद्रा नदी है, लेक है, और जो खेती आसपास है ना वो पानी का पूरा अंदर से बाहर आ जाता है। जैसे दो फीट तीन फीट पानी रहता है, एक दो फीट वो देख के बाद में इधर आएगा। ये नोबल मैन क्वार्टर्स बोलते हैं। अभी हम लोग गण्य व्यक्ति लोग बोलते हैं ना, राय बारिश वी I P बोलते हैं ना, उस जमाने में रुकने के लिए घर था, ऊपर पूरा लकड़ी का था, चंदन लकड़ी का पूरा, हाँ, वो लकड़ी का पूरा जला दिया, खाली फाउंडेशन एक ही दिखते हैं।
अच्छा. व्ही I P लोक.
ये थोड़ा सा कंस्ट्रक्शन किया दिखते हैं, अभी नया नया सीमेंट वगैरह डाले, वो पुराना है।
हम्म.
इधर से हम पैलेस जाएंगे, ये देखे
विरूपाक्ष मंदिराच्या आतमध्ये खूप पाणी साचलेलं आहे. आतमध्ये काय आपल्याला जाता येणार नाही. तिथून अं, नंदी महाराज दिसते दिसते इथून. तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. आता दिसते का माहित नाही बघा नंदी महाराज. तर चला आता जाऊ इथून पुढच्या पॉईंटकडे.
ये हज़ार राम मंदिर, हाँ, इसके अंदर राम को मूर्ति नहीं है, तो सुंदर कार्विंग देख सकते हैं, देखे है अंदर।
आजाराम मंदिर. हां. अच्छा.
और ये लेफ्ट साइड का पान सुपारी बाजार था, उस टाइम का मार्केट है, पान सुपारी बाजार।
अच्छा. पान सुपारी बाजार. ठीक आहे, ठीक आहे.
हाँ, ये।
आजच्या दिवसातल्या तिसऱ्या पॉईंटवर आलोत आपण. हा आहे हजारा रामचंद्र टेम्पल. चला आता आतमध्ये जाऊन बघू आपण.
म्हणजे रामाचं मंदिर आहे हा, पण आतमध्ये रामाची मूर्ती नाही. मंदिराचा आर्किटेक्चर खूप भारी आहे. इथं बघा स्केच आर्टिस्ट बसलं, स्केच काढून मिळतं इथं. स्केचचं तीन हजार घेतात एका स्केचचं. तिथं पण आहे बघा. राम मंदिराच्या साईडला पाणी सुपारी बाजार, म्हणजे त्या काळातला बाजार असेल, बाजाराचे अवशेष आहे तिथं. Hampi मध्ये बऱ्याच म्हणजे जागोजागी काही ना काही हिस्टॉरिकल प्लेस आहेत, पण आपण मेन मेन बघू व्हिडिओमध्ये या. तर चला आता आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे निघू.
स्मॉल वॉच टावर अतिघर क्वीन पैलेस एरिया तीन आते हैं एक जगह पे.
अच्छा, हां हां
यहाँ पे मैं बोल रहा था ना चालीस रुपए टिकट है बोल के, इस जगह पे चालीस रुपए टिकट लेना पड़ेगा.
हां हां
ये टिकट लेके तीन प्लेस देख के जो वॉच टावर दिख रहे हैं ना, वो फोर्ट वाल से राइट साइड उधर एक गोपुर दिख रहा है आपको, वो रंगनाथा टेम्पल बोलते हैं.
हां अच्छा,
उसके बगल से यल्लम्मा मंदिर, पार्किंग में रहते हैं मैं, उधर आ जाओ.
हां
ये चालीस रुपए टिकट ऐसा रखने का.
हां
विट्ठल मंदिर में है ना, बाद में जाते विट्ठल मंदिर, ये टिकट उधर फ्री चलते, टिकट रखकर उधर से बाहर आ जाओ.
हां अच्छा अच्छा. इथं सगळं पॉईंट आहेत ना, जवळजवळच आहेत, ते दोन तीन किलोमीटर असंच आहेत. आता इथं आलो ना आपण लोटस महल, एलिफंट स्टेबल आणि रंगा टेम्पल, राम मंदिर, रंगा मंदिर, हातीशाला, कमल महल, हे तीन पॉईंट इथून रोड आहे म्हणजे. आणि इथं तिकीट आहे वाटतं, तिथेच काय काढायला लागतं वाटतं. चाळीस रुपये पर पर्सन तिकीट आहे. काढून आलं आहे, बघू दाखव तिकीट रा. चाळीस रुपये पर पर्सन. चला आता इथून एंट्री आहे, चेक करते तिकीट आपला. चार. हा आहे राणीचा महल, बेसमेंट ऑफ क्वीन पॅलेस, राणीचा महल चे अवशेष. तिकडे पण काहीतरी आहे. हा बघा लोटस महल. या महला म्हणजे बाजीराव मस्तानी पिक्चर तुम्ही बघितलंच असेल, त्या पिक्चरमध्ये या लोटस महल दाखवलेला आहे. आणि अजून बरेच पॉईंट आहेत अं, बाजीराव मस्तानी पिक्चरमध्ये, हे म्हणजे Hampi मध्ये शूट झालेलं आहेत, त्यापैकी हा लोटस महल. चला बघू आतमध्ये जाऊन कसा आहे.
आपल्याला पंढरपूरचा मित्र भेटला.
घेऊ का घेऊ का तरी पण
Hampi ला फिरायला आलं तर ते दोन तीन दिवसात फिरायला आलं. काय काय नाव आहे तुमचे?
माझा फोन आहे काय हो?
मी रविराज.
<laughs>
आदित्य.
आदित्य. आता आम्ही चालू इथं कन्याकुमारीला जाऊ इथून.
कन्याकुमारीला.
हां, इथून तुम्ही आता काय म्हणजे Hampiच बघायला आलेत का दुसरा काय?
नाही, आम्ही Hampiच बघितली. दोन तीन
फक्त Hampi.
Hampiच बघ.
दिवस फक्त Hampi बघितली.
अच्छा, Hampi घरी.
हम्म Hampi आहेत घरी जाऊन.
हा
मग दो तुम्ही आज काल पण आलते का वस्तीला?
हा,
हा, इथे नव्हतं आलो.
हां,
विरूपाक्ष मंदिर आणि विठ्ठल मंदिर.
Hampi Hampi प्रॉपर.
अच्छा,
Hampiमध्ये प्रॉपर सोळाशे मॉन्युमेंट्स आहेत टोटल.
सोळाशे.
हा, जाते तर
हम्म दोन तीन दिवस जातात बघायला Hampiमध्ये.
आम्ही इथलंच एक म्हणजे रिक्षा केली त्यांनी, प- तो आम्हाला एवढा स्पॉट फिरवणार आहे.
पूर्ण तुम्हाला बघायचं असेल.
आता झालं ना बऱ्यापैकी.
नाही, तुम्ही गाईडच करा, गाईडनी सगळं व्यवस्थित होईल.
हां,
माहिती पण मिळेल त्याबद्दल.
चालेल चालेल, चला भेटू मग.
चला, ठीक
हां चला, आता आलो होतो आपण या जागेवर.
स्विफ्ट.
इथं बोर्डिंग नाही दिली, पण हा आहे एलिफंट स्टेबल ही जागा इथं. आणि जागेच्या इथे छोटे छोटे असे मॉन्युमेंट आहेत. इथं Hampiमध्ये बरेच असे हिस्टॉरिकल म्हणजे मॉन्युमेंट आहेत. आणि ओके, हा ब्लॉगर मला नुसता साईडला करताय. हा बघा, असा आहे रंगा टेम्पल. मला वाटतं हा असेल, एकदम पडीक अवस्थेत आहे. इथं मूर्ती आहे. चला जाऊ आता आपल्या पार्किंगकडे जाऊन रिक्षात बसू. चला.
एंट्रेंस गेट, इसका नाम है बोलते हैं तलवार गट्टा गेट.
ये क्या?
उस जमाने का पुराना गेट होता है.
तलवार कट्टा.
जैसे ऊपर का आर्किटेक्चर दिख रहा है ना, वही स्पेशल है.
हाँ,
हर गेट में ऐसा ही था, गिर गया, इधर एक ही बचा है. अभी हम लोग इसको बोलते हैं हाईवे में अभी हम लोग जाएगा टोल भरते हैं गाड़ी का, उस टाइम का हाथी से घोड़ा से आने वाला टोल भरता था, टोल गेट जैसा बोलते हैं.
अच्छा, हाँ, अच्छा अच्छा, चेक पॉइंट
हाँ, इसके अंदर ही वो विट्ठल मंदिर है.
इसके अंदर विठ्ठल मंदिर.
ऐसा जाएगा उधर में इलेक्ट्रिक गाड़ी से जाना पड़ेगा.
अच्छा,
वही पत्थर करत संगीत मंडप यहीं पे आएगा.
विठ्ठल मंदिराकडे जायला अशी इलेक्ट्रिक व्हेकल करायला लागते. हिचं चार्जेस आहेत पर पर्सन दहा रुपये, वीस आहेत. बाबा, आपल्याला आपल्याला काय भाषा समजत नाही. दहा का वीस रुपये लिहिलं आहे, त्याचं बघू गेल्यावर समजेल. अशी गाडी करायला लागते मंदिरात जायला.
हा, जायचं दहा रुपये, यायचं दहा रुपये, म्हणजे दहा वीस रुपये.
अरे इथं लिहिलं आहे वन वे टू वे, त्याला वाचलंच नाही मी. वन वे टू वे, हा जायचं टेन रुपीज आणि जाऊन येऊन वीस रुपये पर पर्सन. पोहोचलो मंदिराच्या इथे. हा एंट्री गेट आहे मंदिराचा. चला आता जाऊ आतमध्ये. बघा आपली पब्लिक.
तो आपण चाळीस रुपयाचं तिकीट काढलेलं ना, तोच तिकीट इथं घेतात, म्हणजे चेक करतात, त्यामध्ये एंट्री मिळून जाते इथं विठ्ठल टेम्पलमध्ये. पन्नासच्या नोटीवर जो स्ट्रक्चर काढलेला आहे तो हा आहे बघा Hampi मध्ये. South Hampi चा शेवटचा राहिला स्पॉट म्हणजे आमच्याकडून मिस झाला, म्हणजे इथं आलतो पण केला नाही. अं, हा बघा विरूपाक्ष मंदिर, कमानी किती भारी आहे, एक नंबर. तर आपण आतमध्ये जाऊन बघू आणि आपली आज Hampi ची ट्रिप इथं पूर्ण होईल. म्हणजे आज वस्ती करून उद्या निघू, अं, कुठे आदियोगी शिवा स्टॅच्यू बघू आणि म्हैसूरला जाऊ. तर चला हा मंदिर आपण जाऊन बघू आतमध्ये. म्हणजे तुला कसं वाटलं Hampi?
एक नंबर.
मस्त ना? खूप फॉरेनर्स पण येतात बघा, बरेच फॉरेनर्स येतात Hampi फिरायला, कारण की हिस्टॉरिकल प्लेस आहे आणि वर्ल्ड हेरिटेज साईट आहे Hampi, मी सांगायचं विसरलो. तर चला जाऊ आतमध्ये बघू मंदिर कसं आहे.